नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण ब्रेड रोल तयार करणार आहे. त्यासाठी आपण सँडविच ब्रेड घेतलेले आहेत. ते ब्रेड घ्यायचे, त्याचे आपण काठं कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ब्रेडच्या कडा कापून घ्यायच्या आहेत आणि फक्त आपल्याला मध्यात जो सॉफ्ट ब्रेड असतो तो ब्रेड आपल्याला यासाठी रेसिपीसाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण याच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. आपण सगळ्या ब्रेडच्या अशा कडा कट करून घेतल्यात. आपण एका भांड्यात दूध घेतलेलं आहे, अर्धा कप एवढं दूध घ्यायचं, 2 ते 3 चमचे आपण पिठी साखर त्यात ॲड करायची, ते छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला या रेसिपीसाठी व्हिप क्रीम लागणार आहे. तर एका भांड्यात आपण व्हिप क्रीम घेतलेली आहे, अर्धी वाटी एवढी साधारण ही व्हिप क्रीम आहे. दूध बाजूला ठेवून द्यायचं. आता व्हिप क्रीम आपण फेटून घेऊ. आपण व्हिप क्रीम छान त्याची कन्सिस्टन्सी थिक होईपर्यंत फेटून घ्यायची आहे. व्हिप क्रीम आपण फेटत असताना बीटर कमी जास्त करत ती फेटून घ्यायची. सुरुवातीला कमी आणि नंतर जास्त याच्यावर आपल्याला क्रीम फेटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एका छोट्या वाटीत आपल्याला लागेल तेवढी क्रीम काढून घ्यायची, बाकीची क्रीम बाजूला ठेवू. त्यात आपण व्हॅनिला इसेन्स टाकायचं आणि थोडासा पिंक जेल कलर आपण त्यात ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित ही त्यात 1 चमचा आपण पिठी साखर टाकू आणि क्रीम व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही क्रीम फेटत असतानाही हे मिश्रण मिक्स करू शकता, पण मग आपल्याला क्रीम जर दुसऱ्या कुठल्या रेसिपीसाठी वापरायची असली तर एवढी क्रीम वाया जाईल, म्हणून मग मी एवढी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण जे दूध तयार केलं होतं त्यात ब्रेड डीप करून घ्यायचा, त्यात व्यवस्थित पिळून घ्यायचा, म्हणजे त्यातलं दूध पूर्ण आपण काढून टाकायचं हाताच्या साहाय्याने दाबून दाबून. आणि नंतर हा ब्रेड आपण पोलपाटावर घ्यायचा, थोडासा प्रेस करून घ्यायचा त्याच्या कडा आणि मधला भाग. त्यानंतर त्याच्यावर आपण व्हॅनिला इसेन्स वगैरे टाकून जे क्रीम तयार केली होती व्हिपिंग क्रीम, ती आपण याच्यावर व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. आणि आता आपण याचा छान असा रोल तयार करून घेऊ. याचा रोल तयार करत असताना थोडासा हात दाबून व्यवस्थित त्याच्या कडा हातात घेऊन त्याचा रोल तयार करायचा, म्हणजे त्याच्या कडाही पक्क बसतात आणि रोल आपला छान असा घट्ट तयार होतो. रोल तयार झाला की आपण हा खोबऱ्याचा आपण कीस घेतलेला आहे, त्यात आपण हा घोळून घ्यायचा. म्हणजे सुरुवातीला आपण साईडच्या कडा आणि मधल्या भागाला खोबरा किस लावून घ्यायचा, म्हणजे आपला रोल दिसायला खूप छान दिसतो, पण चवीलाही खोबरा किस लावला त्यामुळे खूप टेस्टी असा लागतो. आता याचप्रमाणे आपण हा रोल तयार करू आणि बाजूला ठेवून देऊ आणि बाकीचे रोल याप्रमाणे आपण तयार करून घेऊ.
अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे राहिलेले रोल तयार करून घेऊ. आपण हे रोल घरच्या घरी आणि खूप छान, खूप टेस्टी असे तयार करू शकतो आणि हे अतिशय सॉफ्ट असतात, म्हणजे छोटे मुलं जर घरात असतील तर त्यांनाही हे इझिली खाता येतात आणि छान गंमत वाटते की छान क्रीमही लागतो, ब्रेडही लागतो, खोबऱ्याचा क्रंच लागतो, म्हणजे एकदम छान. तुम्ही कधीतरी हे नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या मेघाच मराठी रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.